Lunch sorry ब्रेकफास्टसाठी.
नाश्ता दाखवलंच नाही.
त्या ब्रेकफास्टमध्ये होता बघा तिथे दिसतोय अप्पम, चटणी, सांबर, मॅगी.
ते ज्यूस बघू कुणी आणलाय, कसला आहे?
दीदी मॅगी खाते आणि फ्रुट्स होते, ज्यूस होता ना मम्मी. आणि अंशू खाते ब्रेड.
दूध आहे ना थोडा
पूलच्या इथे आम्ही जाणार आहे दुपारी आणि आता आम्ही जाणार आहे फिरायला अजून एकदा.
आता आपण कुठल्या पॉइंटला चाललोय आज?
Day two Mapro garden
हा, मॅप्रो गार्डनला चाललोय आणि नंतर आम्ही येणार दुपारी, जेवणार आणि नंतर सनसेटचा पॉइंट बघायला जाणार. तो एलिफंट आहे ना, elephant, आणि तिकडे जाणार सनसेट बघायला.
sunset point सनसेट बघायला. आणि दुपारी जेवल्यानंतर आम्ही जाणार आहे पूलमध्ये पण खूप मज्जा करायला.
हम्म.
आणि रात्री एवढा पाऊस पडत होता ना, नशीब आता ना पूर्ण क्लिअर झाले स्काय.
हम्म.
आता ऊन पण पडलंय म्हणून जरा बरं वाटतं.
आल्या का?
सगळ्यांचा आउटफिट बघा, तिचा हा आउटफिट आहे, ह्यांचा हा आउटफिट आहे आणि माझा हा आउटफिट आहे थोडी. तर let's go. थोडासा लेट होतोय ॲक्च्युली आम्हाला, कारण की लय उशीर झाला. ते आम्हाला कॉल करतायत टॅक्सीवाले, तर आम्ही ऑलरेडी लेट आहे, पण कोण सिरियस घेतच नाही आहे अजून. चला लवकर.
पावडर लई लावली का काय मी गडबडीत? हसतंय कसं बघा. आता आम्ही निघालोय कुठे? मॅप्रो गार्डनला. कुठे निघालोय?
स्ट्रॉबेरी गार्डन,
नंतर स्ट्रॉबेरी गार्डन.
पहिलं स्ट्रॉबेरी गार्डन.
पहिलं स्ट्रॉबेरी गार्डन, नंतर मॅप्रो. तर आम्ही आता आलोय स्ट्रॉबेरी गार्डन बघायला आणि नंतर आम्ही स्ट्रॉबेरी विथ क्रीम पण खाणार आहे. वेगवेगळ्या फ्लेवरचं बघू. स्ट्रॉबेरी गार्डन. चला, आता स्ट्रॉबेरी पण लागले असतील नाही? असं आहे स्ट्रॉबेरी गार्डन. सोनू कुठं आहे? आ, चालते तू जरा शिंगू चाल ना गबरानी. हे बघ असं आहे हे. हे स्ट्रॉबेरी आहे बघ, हे बघ इथं मस्त लागलंय स्ट्रॉबेरी आहे बघा. आणि काय आहे ग, कोबी आहे काय?
कोबी आहे खाली.
हो, खाली कोबी पण आहे बघा. काय बोलते?
हो बापरे, हा दमते ती खूप.
<laughs> तिचाच पहिला हे आळस आहे अंगात, दमते ती.
हा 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 हे बघा, पेशंट आहेत एक आमच्यासोबत.
हा हा, हे कोणाकडेच येत नाही या.
ओ तर आता आम्ही आलेलो आहे चार पाच पॉइंट बघायला.
कशी पोरगी आहे ना, मला मग मला भीती वाटते, येते मला रात्री रात्री
चालायची.
इथे आता तुम्हाला दाखवतो आम्ही एलिफंट पॉइंट आणि काय काय पॉइंट्स आहेत ते.
हात दुखतो ना माझा. खायचं काय घेऊ नका, माकडे आहे तिथं. आणि आता जागा बी नाही पोटात, खाल्लंय लय आता.
हे आहेत दर्या, सुंदर सुंदर
एलिफंट कुठे आहे?
एलिफंट पॉइंट दिसल पुढे. टाइम करू नको जास्त, पंधरा मिनिटात दिलेत त्यांनी.
पाठवा मला व्हिडिओ.
हो,
इकडे इकडं.
तेव्हा इकडे काय दिसत नव्हतं ना.
इकडे पण आहेत दोन पॉइंट. चल.
ए चिंगो, ए माझा नाही जाय का स्लोमो काढ तिकडं. कसं काढायचं माहितीये का? एलिफंटचं बरोबर दिसलं पाहिजे ते रील टाकायला. चला
नंतर व्हिडिओ पाठवा.
हो, पॉइंट आहे बघा. अंशू चा फोटो, अंशू काढतोय फोटो. तर आता पुढे
स्लोमो काढ, स्लोमो स्लोमो काढ. तिथं एलिफंटचं दिसतं ना, चल ना तू.
जातोय आम्ही. मम्मी काढते तिचा अजून एक व्हिडिओ आणि मी पण तिचाच व्हिडिओ काढते, व्लॉग. वाव.
आले का मावशी? वाव, खूप छान आहे ना हे. ते बघ, ते किती मस्त दिसते ना हे.
हम्म
उडी टाका सगळ्यांनी, चला.
तू टाक ना.
कशाला कोणी काय करू नका तसं.
मम्मी वरडाल नाही तर टाकली असती.
शुप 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 शुप.
मम्मी बघ.
हा बघ काय एलिफंट दिसतोय आता. दिसला एलिफंट? ते जे पत्थर आहे ना, ते ते एलिफंट सारखं दिसत.
हा हा, हो, इथे दिसतंय ना सफेदच्या खाली बघ दिसतंय.
दिसतं ती तुला?
एलिफंट सारखं हाती सारखं.
हत्ती, हत्तीच्या सोंड सारखं बघ ना.
हा ते होय, सफेद सफेद ना.
हा अगं तुझी वडणी पकड.
सफेद काय हा, ते सफेदच्या हाती सारखं.
हा हा, पॉइंट आहे,
दोघींचा.
किती सुंदर आहे ना सगळं. आपल्याला पण एक ग्रुप फोटो काढला पाहिजे मम्मी.
हो चला काढू की इकडे.
Elephant head,
elephant दिसतंय ना, काढू.
elephant head
त्याला लावा.
ये देखो बघा, इकडनं पण दिसतो एलिफंट हेड. हे बघा एलिफंट हेड, मगाशी पण बघितला. खालचं पण दिसतं. हे जे हे गाव आहे ना, मंदिर ठेवलंय मी, तुला काय बोलायचं बोल.
हा हवा.
हवा मस्त आहे, गार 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 गार.
हे बघा आता आम्ही इकडे आता हे हा पॉइंट बघून झालेला आहे. आता आम्ही दुसऱ्या पॉइंटला चाललोय.
एलिफंटच्या हेडच्या वरतीच असणार आता आम्ही, त्या पॉइंट वरती जातोय आता.
हा पॉइंट जातोय.
जास्त हे नको, जवळ नको जाऊ.
ना ना महाबळेश्वर. नाही पण आता Kinjuला घेऊन हालत खराब होते, खूप हात गोरू येतोय.
हो
कोणाकडे जात पण नाही ना ती.
आहे की आम्ही घेत नाही कारण की मंकीज आहे आणि जर मंकीज आले तर खूप भीती वाटते आम्हाला ऑलरेडी. इथे पण भेटते स्ट्रॉबेरी विथ क्रीम, पण आम्ही ना खाल्ली ऑलरेडी. हे बघा, हा होता elephant shooting point needle hole.
Shooting point needle hole.
Mummy सगळ्यात पुढे फॉर सम रिझन. आणि इथे एको पॉइंट आहे, पण एको होत नाही बहुतेक. चला आपण पहिले एकोला जाऊ.
हा
See guys, this is the echo point. Echo point return back one's own voice when shouted loudly in the valley. हम लोग नहीं, मैं तो नहीं चिल्लाने वाली. आपण फक्त व्ह्यू बघूया, व्ह्यू बघूया, व्ह्यू. हे बघा, व्ह्यू एक नंबर आहे. हे बघा व्ह्यू आहे, तसंच कॉल व्ह्यू.
बापरे, किती सुंदर आहे. इथून जर माणूस पडला
तिथे धुक्यामध्ये काय दिसलं
भारी आहे ना.
डायरेक्ट ढगात.
नसेल आहे ना.
हे बघ डॅम,
हा.
हे डॅम आहे, हे बघा डॅम.
खाली इकडे बघा धरण पण आहे.
डॅम किती सुंदर दिसतोय ना.
सगळं झूम करून दाखवते मी तुम्हाला गाईस. मम्मी
किती मस्त आहे नजारा.
Kinju तर एन्जॉय करते. Kinjuला काही दिसत नाही, थोडं उचलून घे तिला, बघू दे त्याला, तिला पण.
कशाला उचलून पडेल.
पावसाळ्यात जेव्हा आम्ही आलेलो ना एवढं धुके होतं ना की काहीच दिसत नव्हतं आम्हाला खाली.
हम्म. तिथे पण आहे, तिथे पण जाऊया. इथे और इथे थोडं व्ह्यू बघूया पहिले.
आमचा
नेक्स्ट पॉइंट कडे चाललोय आम्ही. इकडनं पण डिफरंट व्ह्यू, सगळीकडे एक वेगवेगळा व्ह्यू आहे. सगळं चेक करून घ्यायचं. जेव्हा आलं ना की असं नाही करायचं की इकडे बघितलं तिकडे बघितलं, सगळं चेक करून घ्यायचं. सगळे पॉइंट्स खूप सुंदर आहेत. बघा इथे पॉइंट्स चेक करतो. हां, वा, इकडं तर अजून भारी वाटतंय.
भारी वाटतंय ना.
हम्म चेक.
त्यांना खाली उतरतो वर. आई ग,
Kinju नाही तसं करायचं सारखं.
नाही ग, थांब जरा, जरा थांब ग. चालायचं खाली काय पायाला त्रास होतोय चालायला, जरा पण चालत नाही पोरगी, थकले.
<laughs>
आहे का? चिक्की घेऊया आधी, टेस्ट करून घेऊया. हा हा हा, सोनूला घेऊन घे. एक मिनिट हा.
पाणी घ्यायला गेली ती. चला
हा सगळे आलो आम्ही.
एवढंच आहे आम्ही. मम्मी आता मला शूट करता. तर आता आम्ही इथे आलेलो आहे. इथे पूर्ण महाबळेश्वरला चिक्की वगैरे फज अँड ऑल सगळे प्रोडक्ट्स हे सप्लाय होतात. मग इथे एकदम फ्रेश भेटतं, म्हणून आम्ही आता इकडे घेणार आहे. टेस्ट करणार पहिले आणि मग घेणार ज्यांना ज्यांना जे घ्यायचं आहे ते. बघू आता काय घ्यायचं आहे का.
हे अशी अशी असते ना शेंगदाण्याची, ती त्याच्यामध्ये नको.
Kinju तिकडे बसली. काय का ग कुठू असेल आता काय घ्यायचंय
मावशीला गोळी घ्यायची
ते. आता आम्ही आलेलो आहे मॅप्रो गार्डन मध्ये ना मम्मी?
हो.
मॅप्रो गार्डन मध्ये आलोय. आता आम्ही ह्या गेटने एंटर करणार आहे, कारण की इथे आम्ही कार पार्क केलेली आहे आणि तिचा आउटफिट आहे हा.
कशी दिसते मी?
Let's go. Cute cute outfit. आणि आता आम्ही एंटर करतोय. किंजूचा आउटफिट बघू मम्मी एकदा. बघितलं ऑलरेडी, तसा दाखवलाय मी मगाशी. चला एंटर करूया. आम्ही I think ना मम्मी आपण किती वर्ष आधी आलो होतो?
खूप वर्ष झाली, सहा सात वर्ष झाली अगोदर आलेलो.
सहा सात वर्ष आधी. ते आणि मला वाटतं आपण ट्राय करू शकतो.
हो. काय ज्यूस
ज्युसेस आहे ना, I don't know.
त्यांना येऊ दे ना.
Skin care products आहेत इथे.
तिथे काय?
स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत तिथे.
आणि मावशी अजून आली नाही ना?
आणि इथे बघा अनलिमिटेड रिफिल नव्याण्णवला, जर ज्यूस हवा असेल तर.
सरिता आली नाही अजून. हा अच्छा.
ते नाही आम्ही पहिले चेक करतो वेगवेगळं.
आधी आम्ही फिरणार करणार नंतर घेणार.
इथे एक where your opinion T shirts आहेत इथे दीदी, हे बघ टी शर्ट्स आहेत प्रिंटवाले वेगवेगळे.
हा, इथं घेऊ शकतो.
वेअर your opinion, तुमच्या मनाचं जे आहे ते. वाव. आणि
त्यांना येऊ दे की, कुठे आहेत आपण? फोन कर की त्यांना.
हा येतील थांब ना.
कुठे बघायचं? आधी वर जाऊया तिकडे.
गाईज, मॅप्रो आता इथे हे बघा, वन बॉल वन फिफ्टी. काय गरज नाही आहे अशा गेम्सची गाईज, लुटण्यासाठी असतात हे सगळे गेम्स. आईस्क्रीम पण नाईन्टी नाईन. वाव, सगळं खूप जरा अनदर लेवल प्राइसिंग वरती आहे. मॅप्रोचं ज्युसेसच आहेत इथे ॲक्च्युली. गाईज, खाली शॉप्स आहे. मॅप्रोचे प्रोडक्ट्स बघूया आता आपण. बघा गाईज, खूप छान आहे. ओके, इकडे जाऊया आपण पुढे.
किती छान आहे बघ ना, फोटो काढूया.
इकडे आपण फोटोज वगैरे काढू शकतो, व्हिडिओज वगैरे जर बनवायचे आहेत तर इथे.
आणि आम्हाला हॉटेलमध्ये जायचंय. एक वाजता इकडून निघायचंय प्रॉपर.
आम्हाला इकडनं एक वाजता निघायचं आहे, कारण की आम्हाला जेवण हॉटेलमध्ये टायमिंग असतो ना.
कारण की दोन वाजूस तरच जेवणाचं टायमिंग असतं.
तर विशिंग वेल आहे इथे, रेस्टॉरंट, बेकरी आहे, बेकरी शॉप्स.
कुठं इकडे आमचा माझा फोटो काढ, तू चालत येतानाच नको काढ.
हां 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 स्मॅश.
आई इकडे काय आहे ग? त्यांचं उद्या
हे बघा, इथे पण सगळं प्लांट्स अँड ऑलच आहे. सुंदर सुंदर आहे सगळं. <laughs> गेम्स आहेत.
काढ, मी इथून चालत येते,
हां,
फोटो काढू.
इकडे पण स्ट्रॉबेरीच आहे बघ झाड. शेती शेती स्ट्रॉबेरी शेतीच आहे इकडे पण.
स्ट्रॉबेरीचे गार्डन आहे.
बापरे, हवेत हवेत पवायचं, पवा चला.
किंजू
हा आली आली आली. हा किती
हो, कुठे गेली Kinju मम्मी? ए पाणी फि उडवू नको अगं, उडवू नका तर.
फोनवरती नाही यायचं आहे, रील काढ, रील रील.
तर हा होता व्लॉगचा पार्ट थ्री आणि पार्ट फोर येणार आहे उद्या. जर तुम्हाला आमा आमचे व्लॉग आवडत असतील ना तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया, बाय. <laughs>